या सगळ्या आमच्या चळवळीला मराठी कारण असा शब्द वापरतात. काही लोक महाराष्ट्र धर्म असा शब्द वापरतात. आता महाराष्ट्र धर्म हा काही उपासना धर्म नाही आहे, हा दैवतीकरणाचा प्रकार नाही आहे, तर हा एक महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा त्यांचा एक आचार धर्म आहे, एक सार्वजनिक धर्म आहे. महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? तर Marathi Bhasha तिच्या प्रादेशिक आणि सांस्कृतिक भेदांसह ज्याच्या केंद्रस्थानी आहे, ज्ञानबा तुकोबाचा ज्याला वैचारिक वारसा आहे, शिव फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा ज्या धर्माचा पाया आहे, जाती धर्माच्या वर्चस्ववादी राजकारणाला ज्याचा नकार आहे आणि धर्म जात पंथ एक मानतो मराठी ही ज्याच्या अनुयायांची ओळख आहे, असा पूर्ण समतावादी, लोकशाहीवादी, संविधानवादी, पुरोगामी, पर्यावरण स्नेही महाराष्ट्रस्थित समाजधर्म म्हणजे महाराष्ट्र धर्म अशी आम्ही महाराष्ट्र धर्माची व्याख्या करतो. त्यामुळे हा महाराष्ट्र धर्म हा कोणत्याही प्रकारे एका विशिष्ट धर्माची दुसरी आवृत्ती नसून तर सर्वसमावेशक अशा प्रकारचा प्रादेशिक जीवन धर्म आहे.